वेळ नाही स्वामी सेवेला. बारा तासाचा प्रवास चार तासावर आला तरी सेवेकरी म्हणतात वेळ नाही स्वामी सेवेला. बारा माणसांचं कुटुंब दोन माणसांवर आलं तरी सेवेकरी म्हणतात वेळ नाही स्वामी सेवेला. चार आठ दिवसांनी मिळणारा निरोप आता चार सेकंदात मिळतोय तरी सेवेकरी म्हणतात वेळ नाही स्वामी सेवेला. तीस मिनिटं नाही तर फ्री अशी सुविधा झाल्यानंतरही सेवेकरी म्हणतात वेळ नाही स्वामी सेवेला. वर्ष लागायचे दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला जो आता सेकंदात दिसतोय तरी सेवेकरी म्हणतात वेळ नाही स्वामी सेवेला. घराचे मजले वर खाली करण्यासाठी लागणारी शक्ती आणि वेळ लिफ्टमुळे सेकंदावर आली तरी सेवेकरी म्हणतात वेळ नाही नित्यसेवेला. तासनतास बँकांच्या काउंटरवर वेळ घालवणारा माणूस आता काही सेकंदात व्यवहार करतोय आणि तरी सेवेकरी म्हणतात वेळ नाही ग्रामाभियानाला. काही आठवड्यांचा कालावधी लागणाऱ्या आरोग्य तपासण्या आता काही तासात होतात तरी देखील वेळ नसल्याची तक्रार करत आहे सेवेकरी. ॲक्टिवा चालवताना एका हातात हँडल एका हातात मोबाईल घेऊन माणूस बोलत असतो कारण थांबून बोलायला वेळ नसतो त्याला. कार चालवत असताना देखील एका हातात स्टेअरिंग एका हातात मोबाईल ठेवून तो व्हॉट्सअप पाहत असतो कारण वेळ नसतो त्याला. रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाली तरी दोन लेन्सला ओव्हरटेक करून तिसरी लेन तयार करून तो पुढे जातो कारण वेळ नसतो त्याला. चार माणसांचा माणसात बसला की तो अवस्थेपणे मोबाईलमध्ये बोटं घालत असतो कारण त्याला कुठेतरी जायचं असतं कारण कारण वेळ नसतो त्याला. एकटा असला की तो निवांत असतो पण समोर कोणी येताच त्याची चलबिचल होते कारण वेळ नसतो त्याला. I P एलसाठी वेळ आहे, चित्रपटासाठी वेळ आहे, टाइमपास करण्यासाठी वेळ आहे, स सटरफटर कार्यक्रमासाठी वेळ आहे पण सेवेसाठी व से सेवेसाठी व सेवेसाठी वेळ नसतो त्याला. वेळ आणि जीवनात सुलभता यावी म्हणून अविरत काम करणारा माणूस वेळ नाही म्हणून कांगावा करतो पण चोवीस तासांचं गणित अजून एवढंच आहे. मग वेळ नाही म्हणणारा माणूस वेळ का मारतोय? श्री स्वामी समर्थ.